संविधान संपवण्याची भाषा करणाऱ्या राहुल गांधीचा, दुटप्पी नेत्या, दुटप्पी भूमिका करणाऱ्या राहुल गांधीचा.
परदेश दौऱ्यावर असलेले खासदार राहुल गांधी यांनी अमेरिकेत एका कार्यक्रमादरम्यान संविधान विरोधी वक्तव्य केले. याच वक्तव्याच्या निषेधार्थ धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने शिवसेना धुळे जिल्हा प्रमुख सतीश महाले यांच्या मार्गदर्शनाखाली झाशी राणी पुतळा चौकात खासदार राहुल गांधींच्या प्रतिमेला जोडे मारो आंदोलन करण्यात आले आहे. राजकारणी भूमिका बजावणारे राहुल गांधी यांनी देशात लोकसभा निवडणुकीच्या वेळेस संपूर्ण देशातील जनतेची दिशाभूल करून मोदी सरकार हे संविधान बदलवणार आणि आरक्षण रद्द करणार असा चुकीचा प्रचार करून त्यांनी एक प्रकारे देशातील जनतेचा विश्वासघात केला, असा आरोप शिवसेनेच्या वतीने करण्यात आला आहे. भारतात भविष्यात आम्ही आरक्षण रद्द करू या वक्तव्यावरून परदेश दौऱ्यावर असताना या महाशयांनी वक्तव्य केले की भारतात भविष्यात आम्ही आरक्षण रद्द करू, या वक्तव्यावरून सिद्ध केले. संविधान विरोधी वक्तव्य करून जनतेची दिशाभूल करणारे राहुल गांधी यांच्या काँग्रेस पक्षाला आगामी काळात जनता नक्कीच धडा शिकवेल यात शंकाच नाही.
काँग्रेसचे नेते राहुल गांधी यांनी नुकतीच परदेशवारी करताना त्या ठिकाणी एका कार्यक्रमामध्ये सांगितलं की जेव्हा भारतात पक्षपातीपणा बंद होईल तेव्हा आम्ही आरक्षण भविष्यात संपवू, भविष्यात हे आरक्षण आम्ही रद्द करू, अशी भूमिका त्या ठिकाणी त्यांनी एका कार्यक्रमांतर्गत मांडली. या ठिकाणी राहुल गांधींची दुटप्पीपणा आणि दुटप्पी भूमिका ही या देशाच्या लक्षात आलेली आहे. लोकसभेमध्ये फेक नेरेटिव्ह पसरवायचं, मागासवर्गीयांची दिशाभूल करायची आणि त्यांना सांगायचं की तुमचं आरक्षण रद्द होणार आहे, संविधान, मोदी सरकार संविधान बदलणार आहे आणि म्हणून यांना मतं देऊ नका, असं राहुल गांधी या लोकसभेमध्ये प्रचार केला आणि परदेशात जाऊन म्हणायचं की भविष्यात आम्ही संविधान संपवू, संविधान बदलवू, हे आरक्षण भारतातलं रद्द करू, अशी भूमिका मांडायची. म्हणजे लोकांची दिशाभूल करून मतं मिळवायची. ती मतं दिशाभूल करून लोकसभेमध्ये मिळवली आणि तिथे लोकसभेच्या निवडणुका झाल्या आणि त्याच्यानंतर परदेशात जाऊन संविधान संपवण्याची दुटप्पी भूमिका घ्यायची. या राहुल गांधीचा धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीनं आम्ही जाहीरपणे या ठिकाणी धिक्कार करतो. आजचं आंदोलन पक्षाचे जिल्हाप्रमुख सतीश तात्या महाले आणि आम्ही सर्व पदाधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली आज या ठिकाणी शिवसेना धुळे महानगराच्या वतीनं राहुल गांधी यांचा धिक्कार करतो, जाहीर धिक्कार करतो.
यावेळी महानगर प्रमुख संजय गुजराती, महानगर समन्वयक राजू चौधरी, महिला आघाडी महानगर प्रमुख रेखा साळुंके, युवा सेना युवा अधिकारी योगेश मराठे, उपमहानगर प्रमुख सचिन रक्षे, मोहन वाघ, राकेश नगराळे, धीरज मोकळे, कल्पेश येवले, महिला आघाडीचे उपमहानगर प्रमुख मनीषा पाटील, सोनाली सोनवणे, सुरेखा महाजन, अर्चना जावळे, योगिता पाटील, सिद्धांत देव, ऋषी साळुंके, चेतन धामेचा, नितीन धनगर, सुमित चौधरी, प्रवीण मराठे, आकाश पाटील, प्रसाद महाले आदी शिवसैनिक यावेळी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सुनील निकम, Maza Maharashtra News, धुळे.